पुढे बघा ते आपले मित्र आशिष आणि अजय दोघं चालले आहेत. आशिष हाय का? हा आपला आशिष साऊथचा सुपरस्टार, हे आपले अजय शेकोकर.
प्लॅटफॉर्म क्रमांक तीन वर आलेली लोकल विरारला लोकल आहे.
बाय. आम्ही आता दादरवर आलो आहे.
ही लोकल दादर ते बांद्रा, बांद्रा ते
हे आमचे नायकजी, नायकांच्या वाड्यातले फेमस फेमस व्यक्ती, नायकांच्या वाड्यातले फेमस व्यक्ती.
दादरला आलो आहे. दहा पंचावन्नची ट्रेन आहे आमची.
ते आता डायरेक्ट आलेले
हा, आता डायरेक्ट ट्रेनमध्ये आम्ही झोपणार आणि सकाळी सोलापूर.
सोलापूर.
सेल्फी स्टिक विसरून आलेले.
हा, सेल्फी स्टिक विसरलो आम्ही.
हा, लेट झाल्यावर selfie.
तर आता आपण आलो आहे दादर स्टेशनला,
And eleven seven two two one five seven down Mumbai Chennai Express या गाडीच्या डब्यांची स्थिती इंजिन पासून अशा प्रकारे आहे.
platform number पाचवर, आणि ट्रेनची वाट बघतोय आम्ही. ट्रेन अजून आली नाही.
एस एल आर आणि पहिला जनरल डबा, दुसरा एस नाईन, तिसरा.
तर आता आपण ट्रेन पकडली आहे. तर आता आपण ट्रेन पकडली आहे आणि आपण ट्रेनचं काही शूट करू शकलो नाही कारण घाईमध्ये होतो. आता तीन सीट आहेत, वरच्या दोन आहे आणि एक मधली. हा, आणि एक मधली आहे. हा, आता आता मी झोपणार आणि डायरेक्ट सोलापूरला. आता भेटू आपण सकाळी. Bye.
Begin to our journey. I arrive to Solapur and
तर आता आमचा प्रवास संपलाय.
हा
मुंबई ते आम्ही सोलापूर पोहोचलोय. आता आम्ही हॉटेलमध्ये जाणार. ते बघू आता पुढे काय
तुमचा तुळजापूर, अजून खूप डेस्टिनेशन आहेत, थोड्या वेळानं सांगू.
काय काय आपण बघायचं ठरवलंय.
ठीक आहे, जा.
तुळजापूर, पंढरपूर, चंद्रभागेच्या तीरी, अक्कलकोट, स्वामी समर्थांचा मठ बघणार.
अक्कलकोट, स्वामी समर्थांचा मठ. स्पेशली तिकडे आम्हाला भंडारा खायचा आहे, है ना? आओ मेरे गरीब दोस्त, आओ मेरे गरीब दोस्त, आओ.
आओ आओ.
चहा प्यायला चांगलं आहे.
चाय इकडेच आहे बा, इकडे आहे बा, इकडे चांगलं आहे हॉटेल गुरुप्रसाद. आणि ते लोडगे पण आहे.
हो हा लोडगे.
हा,
लोडगीच्या इथं कसं ना खाली टपरीवर पिण्यात मजा आहे.
चला चला, हे बघा एस टी आली आहे. एक कपामध्ये दे दादा, कपामध्ये ना जरा असं वाटलं पाहिजे ना चहा पिऊन कुठे काहीतरी.
असं सोलापूरचा चाय वाटला पाहिजे. चांगला
एक सुर की चाय की चाय का प्याला.
मस्त पोहे आहे, चटणी आहे एकदम मस्त. हे बघ सावंतवाडी पण आहे.
नमस्कार मित्रांनो, Pravasi Kida ग्रुपवरती पुन्हा मी एकदा नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे. तर यंदाचं आमचं दर्शन आहे मुंबई ते सोलापूर. सोलापूरला आपण कुठे आलोय?
सोलापूरला आता आलो आपण तुळजाभवानी मंदिराच्या परिसरात.
तर बघू बघू शकतात परिसर दाखव.
आजूबाजूचा परिसर बघू शकता, भाविकांची रांग. हे भाविक इथून आता दर्शन घेऊन चालले आहेत आणि आपण सकाळी जर्नी स्टार्ट केलेली ट्रॅव्हल्सने, तर बरोबर एक तासात आपण आता तुळजापूरला पोहोचलो आहोत. आता आपण इथून ह्या दिशेने मंदिराकडे जाणार आहोत आणि मग दर्शन करून पुन्हा इकडून ह्या साईडने येणार आहोत.
आणि आमचा दुसरा प्लान आमचा संध्याकाळचा, तुळजापूरचं आमचं दर्शन व्यवस्थित झालं, दुपारी जेवण वगैरे, मग आम्ही परत पुन्हा आम्ही सोलापूरला जाऊ.
हा
आम्ही तिथे थोडं स्टे करूया वगैरे आणि नंतर परत स्वामींच्या मठात अक्कलकोटला जायचा आमचा प्लान चालू आहे.
सोलापूरवरनं मग हा अक्कलकोटला, हा, आणि त्याच्यानंतर रात्रीचा प्रसाद वगैरे तिथेच घेऊ आणि उद्या पुन्हा मग पंढरपूर. आशिष मोबाईलमध्ये व्यस्त आहे. आशिषचे केस एकदम सिल्की झाले, पाणी बदललं त्याचं.
आशिष विचार करतोय, आशिषला एकच प्रश्न पडलेला आहे
हा
नका राहू द्या, विचार विचार.
की एवढं नटून थटून आलाय पण त्याच्या मनाविरुद्धच होत आहे.
हा हा आशिष
मंदिरात आत मनी इच्छा वगैरे त्याची पूर्ण होत नाही.
पूर्ण होत नाही म्हणूनच आता तो मंदिरात चाललाय.
घ्यायचं
पण आमचा आशिष खूप नाराज झालेला आहे हो, खरं बोलतात ना,
आशिष काल ट्रेन मध्ये बसल्यापासून तोच एकच प्रश्न आहे त्याचा.
हो कृष्णा काय फालतूगिरी काय यार,
हा. अरे तृप्त होत आहेत त्याचा.
कधी तुझे नयन बोलतात ना तृप्त होत आहे. त्याला त्याला ह
नोकरी म्हणून एक वाव.
त्याचा काय आशिषचा आमचा एकच प्रॉब्लेम होता की एक सीट खाली होती. <laughs> बघा त्याच्या गालावर.
बिचारा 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 ठाणे, कल्याण आणि पुणे अडीच वाजतापर्यंत जागला आणि वाट बघितली की कोणतरी यावं.
हा. हा. पुणे जागलं तर त्याला वाट
आणि
हा कोणतरी येईल कोणतरी येईल, कारण तो टीसी काय बोलला, कोणतरी एक मुलगी आहे.
मी तर शेअर नाही करणार आणि स्टेटसला पण नाही ठेवणार.
हा. तो टी तो टीसी जसा बोलला ना इकडे एक सीट खाली आणि मुलगी येणार आहे, तेव्हापासून आज लाडू फोडले.
अचानक मनामध्ये त्याच्या लाडू फुटले एकदम.
तो तो गेला वॉशरूमच्या इथे आणि दोन चार वेळा चेहरा धुवून आला. हा बघ हा तो हा
विचार बिचाऱ्याची फॅरलवली
काय
हा आणि नंतर विचारा पावणे तीनला झोपला तो रात्री वाट बघून बघून, कोण नाही आला.
बिचाऱ्याची बिचाऱ्याची फॅरलवली संपली आहे त्याची.
संपली. हा आता पण सकाळी तो मस्त तयार होऊन आला. बघा त्याच्या चेहऱ्यावर लाली बघा आहे. फक्त त्याचा एकच प्रॉब्लेम होता, चिपळून चिपलून करून टाकतो. बघा मस्त बघू शकता एकदम परिसर.
वाव, काय थंडही वाटते रे. बाहेर गावी आलेलं
हम्म. पाहू शकता एकदम मस्त असा नजारा आणि पावसाचं वातावरण.
खूपच आगळं वेगळं असं ए टी एम आहे जे आपण इथे पाहू शकतात. आतापर्यंत आपण पाहिलेले ए टी एम दुकानात असतात, पण पहिल्यांदा हा ए टी एम गाडीमध्ये आहे.
हे नवीन ए टी एम, एअर कंडिशन A T M.
हा कृष्णा बघा आमचा आता ए टी एममधून पैसे काढतोय. आशिष आला इथे, हा बघा.
हे हे आमच्या कृष्णाचा एटीएम. कृष्णा किती काढतोय?
दोन पेटी आपला दोन हजार.
दोन पेटी
दोन हजार. आशिष काय बोलतोय?
पैसे जास्त आहे त्याचा.
तुला काय बोलावंसं वाटतंय?
काय नाही,
काय नाही. तुला कसं वाटतंय इथे येऊन?
एकदम मस्त वाटतंय, पण जरा मूड ऑफ आहे.
का मूड ऑफ आहे तुझा?
काय नाही, असंच.
दिसतील दिसतील चांगले चांगले तुला बोलतात ना, चेहरे दिसतील.
माझा संपर्क नाही आहे त्याच्यावर, माझा संपर्क झाला.
बघू कृष्णा किती पैसे काढतोय आमचे. आमचा स्पॉन्सर ब बघूया कृष्णाने पैसे काढले.
एटीएम घेऊन जायची असेल तर गाडी चालवायची.
तर आम्ही आता आलो आहे तुळजापूर मंदिराच्या इथे. पाहू शकतात राजे शहाजी महाराज द्वार, महाद्वारच्या इथे पोचलोय आणि श्री तुळजाभवानी मंदिर आदिशक्ती. तर आम्ही आता दर्शनासाठी आलो आहे. बघू आता मंदिरामध्ये देवळात मोबाईल अलाउड आहे की नाही. आम्ही आता विचारतो, अगर नसला तर तुम्हाला बाकीचं दर्शन देतो.
गोमुख तीर्थ.
शकता आज गर्दी नाही अजिबात.
आणि आज आज पाच पाचची पण गरज नाही, नाही नेहमी इथे दर्शन घेण्यासाठी, नाहीतर नेहमी दर्शन घेण्यासाठी आपल्याला पास घ्यावा लागतो.
केसरबाई आज बघा गर्दी नाही, मस्त लाईन एकदम. हा
बोलणार अगर उजवा झाला ना तर होकर होणार आणि डावा झाला तर नाकार. स्टँड
तर मग कसं आलं दर्शन?
मस्त झालं, खूप छान झालं एकदम. सर्व ओटी वगैरे व्यवस्थित दर्शन भेटलं, जरा पण धक्काधुक्की वगैरे नाही, काय नाही, धावपळ नाही, काय नाही, व्यवस्थित उभं राहून पाया पडायला भेटलं.
हा हा हम्म.
मनातली इच्छा वगैरे सर्व पूर्ण करायला
आशिष तुला कसं वाटलं?
वा, मस्त एकदम रिलॅक्स, शांत.
रिलॅक्स वाटतं एकदम.
आज गर्दी पण नव्हती, आज आपण बघितलं गाभाऱ्यात गर् हा हा
गर्दी पण नव्हती, होती गर्दी. आमचा अर्ध्या तासामध्ये बोलतात ना दर्शन वगैरे झालं, अर्ध्या तासामध्ये खूप मस्त सुंदर दर्शन झालंय. आणि आम्ही मंदिर परिसर पण आता खूप छान आरामात बघतोय वगैरे, खूप छान आहे.
हा
तिथे पण बोलतात की समोर पण बसण्यासाठी खूप चांगली व्यवस्था आहे. आणि आणि मन एकदम प्रसन्न झालं एकदम दर्शन घेऊन वगैरे बोलतात ना.
आणि वातावरण पण छान आहे.
खूप इच्छा होती तुळजापूरला यायची वगैरे, आदिशक्ती वगैरे दर्शन घ्यायची, पण भरपूर एवढा प्रयत्न केला पण कधी सक्सेस झाला नाही.
हम्म. हा हा हा
आणि यावेळी देवीने योग आणला आणि अचानकमध्ये ठरलेला प्लॅन सक्सेस झाला आमचा,
हा छान.
खूप सुंदर झाला,
तर बघू शकता मंदिर, लोकांचा उत्साह पावसात पण. आ-
सर्व छान झालं. फक्त हाच अजून एक नाराज आहे, का नाराज आहे काही कळत नाही, याच्या नाराज.
हा आणि आता पुढचा प्लॅन काय?
यंदा आम्ही देवीला ओटी भरली, देवाला तुम्हाला प्रसाद भेटला.
हा हा
आणि पहिल्यांदा मी माझ्या घरी बोलतात ना आपल्या तुळजापूरवरनं देव माझ्या माझ्या देवळात घेऊन जाणार मी देव. अशी एक सुंदर बोलतात ना देवीची मूर्ती घेतलेली आहे मी माझ्या माझ्या घरच्या देवाला ठेवायला.
आता पुढचा.
आता पुढे आम्ही खूप भूक लागली आहे, काहीतरी खायला जाऊ वगैरे.
हा.
मग नंतर परत इथून सोलापूरला जाऊ. सोलापूरवरून आम्हाला अक्कलकोटला जायचं आमचं प्लॅनिंग चाललं आहे स्वामींच्या मठामध्ये. आम्ही अक्कलकोटला लवकरात लवकर म्हणजे पोचायचा प्रयत्न करू आम्ही अक्कलकोट.
एक प्लेट कांदा पोहे आणि एक प्लेट उपमा खाल्ल्यानंतर पण तुम्हाला भूक लागली आहे. आज
तर आम्ही ती किती सकाळी साडेसातला खाल्लेली, साडेसातला खाल्लं आणि आता वाजले किती?
आशिष तुला
नाही, भूक लागली आहे. पोटात कावळे ओरडायला लागले.
काय ओरडतात?
कावळे.
कावले काव काव कावले.
कावले. हा हा चिपळूणचा आहे ना, हा कावले बोलतो. अरे चला मग.
तो फायनली दर्शन वगैरे होऊन आता आम्ही थोडं सेल्फी
आता आम्ही आता आम्ही चाललोय वरच्या स्पॉटवर जिथे लोक बसतात.
थोडं सेल्फी पॉईंटवरती थोडं एंटरटेनमेंट.
आणि आशिष बघा आमचा एकदम कोपऱ्यात आहे, उत्साही मित्रमंडळ.
तर मग कृष्णा, कसं वाटतं दर्शन घेऊन?
दर्शन एकदम मस्त झालेलं आहे.
व्हिडिओ कॉल करतो, त्याला वाटलं विश्वास नाही.
कुठलं पाहिजे?
तर आपण
लालपरी सर्वात भारी लालपरी.
तर आता आपण आलो एस टी मध्ये
हा, तुळजापूरला आहोत, आता सोलापूरला चाललोय.
सोलापूरला चाल.
काय बाप्पा,
आज अशा प्रकारे सुरू झालेली आहे लालपरी.
हे लाल परी तेच दादा.
दे दनादन.
सर्वात भारी लालपरी.
तर आता आपण चाललो आहोत अक्कलकोटला. तुळजापूरचं दर्शन घेऊन आम्ही निघालेलो, चाय बी चाय बी प्यायलो आणि आता डायरेक्ट अक्कलकोट. श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थांच्या मठमध्ये चाललोय.
हा
नमस्कार मित्रांनो, आता आम्ही पोचलो आहोत अक्कलकोटला श्री स्वामी समर्थांच्या मठामध्ये.
सुखकारक तू दुःख निवारक भवचालक श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ गुणीजन पालक जग उद्धार.
आता तुम्ही जी बघितली स्वामींची जी मूर्ती आहे, प्रतिकृती, जी फ्रेम आहे, ही पूर्ण फ्रेम रुद्राक्षाच्या मध्ये बनलेली आहे. चाळीस हजार पंचमुखी चाळीस हजार पंचमुखी रुद्राक्ष त्याची प्रतिकृती जोगेश्वरी, आपल्या मुंबई जोगेश्वरी येथील एका भक्तांनी ही कला सादर केलेली आहे. तर स्वामींच्या मठात ही दिसणारी अक्षरशः बोलतात ना, डोळ्यांना एकदम आकर्षित करते अशी ही स्वामींची प्रतिकृती. मला तर खूप आवडली बाबा, खूप छान आहे देवस्थान.
दत्तात्रय श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी समर्थ
हाय कृष्णा, खूप सुंदर दर्शन झालं आमचं, मस्त झालं एकदम. फोटो खूप काढले आम्ही लोकांनी स्वामी.
आणि यातली बेस्ट म्हणजे जी अ, जोगेश्वरी पूर्व येथील अ, स्वामी भक्तांनी जी रुद्राक्ष
अरे हा हा सुपर्ब ते एकदम. नाही नाही ते तर एकदम सुपर्ब होतं एकदम.
रुद्रा पंचमुखी रुद्राक्षांनी चाळीस हजार पंचमुखी
ते चाय चाळीस हजार पंचमुखी रुद्राक्षाने बोलतात ना ती फ्रेम बनवली आहे.
ही एक बघण्यासारखी अविश अव
खूप मस्त, खूप लोक फोटो काढत होते. आणि माझा मी पहिल्यांदा बोलतात ना, भरपूर इच्छा होती अक्कलकोटला यायची, स्वामींच्या मठामध्ये दर्शनाची. आज खूप मनापासून इच्छा पूर्ण झाली, खूप प्राऊड फील होत आहे.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
आता आम्ही भोजनालयामध्ये आलो आहे आणि इथे महाप्रसादाचा आम्ही लाभ घेतलेला आहे. याच्यामध्ये तुम्हाला शिरा आणि भात डाल.
शिरा पण आहे मस्त असा आणि हा भात आणि डाळ.
देवराज सेव्यमान पावनाघ्रिपङ्कजं व्यालयज्ञसूत्रमिन्दुशेखरं कृपाकरम्. नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगम्बरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. भानुकोटिभास्वरं भवाब्धितारकं परं नीलकण्ठमीप्सितार्थदायकं त्रिलोचनं कालकालमम्बुजाक्षमक्षशूलमक्षरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. शूलटङ्कपाशदण्डपाणिमादिकारणं श्यामकायमादिदेवमक्षरं निरामयं भीमविक्रमं प्रभुं विचित्रताण्डवप्रियं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. भुक्तिमुक्तिदायकं प्रशस्तचारुविग्रहं भक्तवत्सलं स्थितं समस्तलोकविग्रहं विणिक्वणं मनोज्ञहेम किङ्किणीलसत्कटिं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे.
चल ठीक आहे.
प्रसाद
तर आता आपण आलो आहे सोलापूरच्या प्रसिद्ध खानावळी भोजनालयामध्ये जेवायला. तर बघूया आपल्याला, आम्ही मागवली आहे, आम्ही ऑर्डर केली आहे की इकडची स्पेशल फुल व्हेज थाली. तर बघूया आमच्या व्हेज थालीमध्ये काय काय. सुरुवातच गोडपासून करूया. तर हे आहे गुलाबजामुन, ही दही, हा कचुंबर विथ अनारबरोबर.
इकडची स्पेशालिटी शेंगा चटणी, भाजी दोन प्रकारच्या, डाळ, भात, पापड आणि चपाती. तर सुरुवात करूया, खाऊन बघूया कसं आहे जेवण, जेवणाची चव कशी आहे.
आणि हा इथे रमी खेळतोय. चांगला आहे.
छान आहे.